Good morning. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस. खरं तर गावाला जायचे, सगळी तयारी चालू आहेच, पण फुलं काढणं हे काय आपलं काम सोडून जाणार नाही. मग फुलं काढायची, अजून देवपूजा करायची, त्याच्यानं सगळी पॅकिंग करायची आणि मग गावाला जायचं. या पुढचे व्हिडिओ पण तसे चॅनलवर येतच राहतील. पूर्ण आजपासून गणपतीच्या प्रत्येक दिवसाची व्हिडिओ अशी येतच राहते. तर बघूया आज किती आपल्याला फुलं मिळत आहेत. खूप आहेत ना? हां हां. तर आपण भाईंदर चर्चगेट लोकलमध्ये बसलेलो आहोत. दादरला भेटू. तर आपण दादर रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत. घरात जेवढी घाई घाई सगळी जायच्या वेळेला होते की काही कळतच नाही, काय करू काय करू नाही. सगळं पॅकिंग करा, हे करा, शेवट शेवटला सगळ्याच गोष्टी पॅक करा. नंतर मग काय व्हिडिओ काय मिळालाच नाही. मग आत्ता डायरेक्ट दादरला आलेलो. आता गाडी येईल CST Ratnagiri, आणि त्याच्याने आपल्याला जायचं गावाला. आता आपण आणि आपल्या एवढ्या बॅगा. चला चला गावी, गणपती बाप्पा मोरया.
तर आपण चिपळूणला उतरलेलो आहोत. पाऊसच आला उतरायच्या टायमाला. मग काय पटकन बरं झालं इथेच उभं राहिलो. आणि बघू आता घरून गाडी आलेली आहे.
गाडी गेली असती ना तर समोरचा फोटो मस्त आला.
मग आता मग गाडीतनं घरी जायचं. सो फायनली आपण घरी आलेलो आहोत आणि फ्रेश झालो, चेंज. आओ.
कोण आहे तो?
आओ.
मांजर आहे बाई.
आओ, कोणाची आहे? गौरी देसाईची. आओ, काय खाते? घरात खाया नाही भेटला?
पोरं झाली वाटतं.
हां.
तिला शिकार भेटली काय एवढं?
इथं पाखराला येतलंय, खायला भेटेल तिला. आता कोणासाठी लपले? आओ.
पोरं आहेत तिला? पोरं असतील. तुझ्याकडे असतील ना तुझ्या घरात?
अरे, अशीच मजा येते ना. अरे, आता प्रॅक्टिस आहे तर उद्या अजून मजा येईल. तर बघा, आता आमच्याकडे चालू आहे गण्याची रिहर्सल. या टाइमला आम्ही रिहर्सल करतोय. बाजू आजूबाजू गार वातावरण, थंडी वाजते.
यमुनेच्या तीरी काल पाहिला रे हो. गणपतीला दुर्वा दुर्वा शंकराला बेलवा त्याचा रंग हिरवा,
हे बघ, ही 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 बरोबर आहे.
मला थोडी नाही येते, त्यांना येते.
त्याचा रंग हिरवा.
त्याला दे.
मला थोडी ना चालू केलं.
पण बाबा अशीच बोले बघा.
कोणाचं आहे, कोणतं आहे?
तेच बाजाराला.
बाजाराला विकण्या निघाले.
बाजाराला विकण्या निघाले, दही दूध ताक आणि लोणी, ग बाई माझ्या दुधात नाही पाणी, ग बाई.
डबल डबल आहे दाखवते त्या. असं आहे.
त्या बरोबर आहे ना?
बाजार डबल डबल आहे.
अरे मी पुरा तोंडपाठ बोलतोय यार.
मग त्यापेक्षा तू यमुनेच्या तिरी करून टाक ना.
ह्याच्यात सर्च मार बघून.